केलेले होते. तर सभासद सकाळी
काय म्हणाले?
ते म्हणाले की भाजपनं सगळ्या पक्षाचा पुतळा पुतळा व्हायचा का?
मी ऐकलेलं पण नाही आणि ते काय बोलले मला माहीत पण नाही, परंतु त्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे तो शिवसेना पक्षाच्या वतीनं ही भूमिका एकनाथ शिंदे साहेब मांडत असतात, कारण आम्ही ही भूमिका मांडण्याचे अधिकार पूर्ण एकनाथ शिंदे साहेबांना दिले आहे. काही पाठीपुढे झाल्यामुळं काहींचा राग असू शकतो, परंतु महायुतीमध्ये आम्ही सगळे आहोत, महायुतीमध्येच आम्ही लढणार आहोत, महायुतीमध्येच आम्ही जिंकणार.
ती भूमिका शिवसेनेची
पहिले साहेब, मी असं म्हटलं की रामदास भाईंची भूमिका ही शिवसेनेची भूमिका नाही असं म्हटलं नाही. मी असं म्हटलं की ते काय बोलले ते मला माहीत नाही. ते बघितल्याशिवाय, ऐकल्याशिवाय, त्याचा अभ्यास केल्याशिवाय, त्याचं चिंतन केल्याशिवाय, मनन केल्याशिवाय मी त्याच्यावर बोलणं शक्य नाही. आणि म्हणून माझं म्हणणं की शिवसेनेची भूमिका ही आहे की महायुतीला आम्ही लढणार आहोत. त्याच्यामुळं मगाशी जसं सांगितलं की महायुती झाल्यानंतर तुम्हाला एकाही गोष्टीची बातमी आमच्याकडनं मिळणार नाही.
सोलापूर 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 जोपर्यंत फडणवीस भाजपमध्ये आहेत, मराठा समाज विशेषतः, तोपर्यंत आम्ही त्यांना मदत करणार आहे. भविष्यात निवडणुका आहेत आणि त्याच्या अनुषंगाने हा महायुतीला फटका
मी जाहीरपणानं सांगतो, जाहीरपणानं दोन हजार सोळाला मराठा आरक्षण जर पहिलं कोणी दिलं असेल तर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. बरं, नुसतं दिलं नाही, हायकोर्टामध्ये टिकलं, हायकोर्टातनं सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं एक वर्ष. परंतु ज्यावेळी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस गेले आणि दुसरे मुख्यमंत्री आले, त्याच्यानंतर ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. त्याच्यानंतर मनोज जरांगेंची काय मागणी होती, निजामकालीन ज्या नोंदी आहेत त्यांना कुणबी समाजाचा दाखला द्या, ती प्रोसिजर सुरू झालेली आहे. शिंदे समितीची मुदत देखील वाढवलेली आहे. आणि जे शिंदे साहेबांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या साथीनं सांगितलं होतं की मराठा आरक्षण आम्ही टिकणारं देऊन दाखवू, दहा टक्के आरक्षण टिकून दाखवलेलं आहे. आणि मला त्यांना विनंती करायची, काल जी घोषणा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केली की बावीस हजार पोलीस भरती जी होणार आहे त्याच्यात दहा टक्के आरक्षण हे मराठा समाजाला राहणार आहे. त्याच्यामुळे जी कमिटमेंट सरकारनं केली ती पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आम्ही करतो.
ज्या जागेवर एक कारखाना प्रस्तावित आहे, त्याच्यावर साधारणतः किती रोजगार?
डिफेन्समध्ये अनेक रोजगार निर्माण होऊ शकतात, इकोसिस्टम जनरेट होऊ शकते. त्याच्यातनं स्मॉल स्केल इंडस्ट्री जी आज रत्नागिरीमध्ये नाही आहे देखील स्टार्टअप रत्नागिरीमध्ये सुरू होऊ शकतात, हजारो हातांना काम मिळू शकतं.
आठ मार्चला महिला दिनाच्या निमित्तानं रत्नागिरीमध्ये सहा ठिकाणी महिला आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये महिलांचीच आरोग्य तपासणी केली जाईल. मुलींची असेल, महिलांची असेल, बुजुर्ग महिलांची असेल, ऑर्थोपेडिक सर्जन, त्याच्यानंतर जनरल फिजिशियन, डोळ्याचे, कानाचे, घशाचे डॉक्टर, गायनाक गायनाईकचे प्रॉब्लेम्स असतील तर ते डॉक्टर, त्याच्यानंतर प्री कॅन्सर डिटेक्शन युनिट हे पहिल्यांदाच रत्नागिरीमध्ये येतं आहे, ते महिलांसाठी आपण तिथे आणतोय, ब्लड टेस्ट होतील. तर या सगळ्या मोफत वैद्यकीय शिबिराचा रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघातील महिलांनी लाभ घ्यावा हीच आपल्यामार्फत मी विनंती करतो. गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोद सावंत साहेब रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, रायगडच्या देखील दौऱ्यावर होते आणि आदरणीय प्रमोद सावंत साहेबांनी दोन्ही जागांवर भाजपचा दावा केलेला आहे. कालच योगायोगानं एक भाजपची जागा गोव्याची डिक्लेअर झालेली आहे, एक शिल्लक आहे. त्या जागेचा शिवसेना म्हणून मला दौरा करायला सांगितलेला आहे, त्या जागेवर आमचा दावा आहे हे देखील मी या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून जसा प्रमोद सावंत साहेबांनी कोकणचा दौरा केला तसा पुढच्या दोन दिवसामध्ये मी गोव्याचा दौरा करणार आहे आणि त्या जागेवर आमचा दावा. आठ मार्चला महिला दिनाच्या निमित्तानं रत्नागिरीमध्ये सहा ठिकाणी महिला आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये महिलांचीच आरोग्य तपासणी केली जाईल. मुलींची असेल, महिलांची असेल, बुजुर्ग महिलांची असेल, ऑर्थोपेडिक सर्जन, त्याच्यानंतर जनरल फिजिशियन, डोळ्याचे, कानाचे, घशाचे डॉक्टर, गायनाक गायनाईकचे प्रॉब्लेम्स असतील तर ते डॉक्टर, त्याच्यानंतर प्री कॅन्सर डिटेक्शन युनिट हे पहिल्यांदाच रत्नागिरीमध्ये येते, त्या महिलांसाठी आपण तिथे आणतोय, ब्लड टेस्ट होती. तर या सगळ्या मोफत वैद्यकीय शिबिराचा रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघातील महिलांनी लाभ घ्यावा हीच आपल्यामार्फत विनंती आहे. पुरातत्व विभागाकडे आणि फार पुरातत्वच किल्ला आहे, त्याच्या बाजूला समुद्र आहे, त्याच्या बाजूला समुद्र असल्यामुळं पाणी बुजुर्गाच्या त्या लागणं, त्याच्यानंतर त्या मातीमध्ये पाणी जाणं, ढासळणं हे स्वाभाविक त्या ठिकाणी होतं, त्याच्याबद्दल दुमत काही कारण नाही. पण त्याचं कोणी राजकारण करू नये. ऑलरेडी जयगडचा प्रस्ताव असेल हा पुरातत्व विभागानं करण्याचा निर्णय घेतला आहे, शासन ते संरक्षित करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. पूर्णगड किल्ला आपण पुनर्बांधणी करून पूर्ण केलेला आहे. राजकारणासाठी राजकारण म्हणून निवेदन देण्यापेक्षा खरंच आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचे जर वारसदार असू तर सोल्युशन निघालं पाहिजे आणि ते सरकार सोल्युशन नक्की काढेल.
सर, सध्या सीट शेअरिंग आहे लोकसभेची, त्यातनं महायुतीमध्ये सध्या अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत. सध्या अगदी उदय कुलकर्णींनी एवढं म्हटलेलं आहे की पहिल्यांदा विधानसभेत.
फिक्स करा, त्यानंतर मी लोकसभेसाठी मदत करा किती नाही
हे कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या भावना. मुद्दा असा आहे, जो मी वारंवार पक्षाच्या वतीनं पक्षाची भूमिका म्हणून सांगतोय की Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री हे शिवसेनेचं अस्तित्व लोकसभेमध्ये किती असावं, जागा किती असाव्या, कुठच्या आम्ही लढवाव्या, त्याचा निर्णय घेणार. आमच्या वतीनं रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेच्या बाबतीत जागेच्या बाबतीत मी स्पष्ट असं सांगितलेलं आहे, कुणीही किती दावे केले तरी ही जागा शिवसेनेने लढलेली होती. आता शिवसेनेचे ते उमेदवार आमच्यासोबत आले नाही याचा अर्थ या जागेवरचा आम्ही दावा सोडलेला नाही. या ठिकाणी युतीच्या वतीनं शिवसेनेचाच या जागेवर दावा आहे, परंतु योग्य तो निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील हे स्पष्ट सांगितलं. त्याच्यावर प्रत्येकाला दावा करण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला ट्वीट करण्याचा अधिकार आहे. ट्वीट केल्यामुळे काही जागा त्यांची झाली असं होत नाही. उद्या मी देखील ट्वीट करू शकतो शिवसेनेची जागा आहे, पण याच्यातनं आपापसातले वाद वाढतील, आपापसातले हेवेदावे वाढतील. त्याच्यामुळे जी जागा शिवसेनेच्या ताब्यामधली आहे शिवसेनेला मिळाली पाहिजे, प्रमुख भूमिका आहे.
तर किती जागा म्हणजे महायुतीचे मित्र पक्ष जे आहेत ते लढवणार, काही सीट शेअरिंगचा फॉर्म्युला फिक्स झालाय का? म्हणजे पहिली यादी भाजपनं केंद्रातून जाहीर केलेली आहे, राज्यातल्या यादीबाबत
केंद्रातनं भाजपची यादी जरी जाहीर झाली असली तरी त्याच्यामध्ये Maharashtra चा कुठेही उल्लेख नाही. Maharashtra ची एक जागा देखील त्याच्यामध्ये जाहीर झाली नाही. त्या तीन चार दिवसामध्ये सगळे नेते मंडळी बसतील, भाजपचे सगळे नेते मंडळी बसतील, राष्ट्रवादीचे बसतील, एकनाथ शिंदे साहेब बसतील आणि योग्य तो निर्णय घेतील.
किती दिवसामध्ये काही फॉर्म्युला बेसिक काही गोष्टी ठरलेल्या आहेत.
हे फॉर्म्युलाने आचारसंहितेच्या अगोदर हे फायनल करणं गरजेचं आहे, त्या दृष्टीने आमची कारवाई आहे.
या या दृष्टीनं अमित शहा सुद्धा हा सगळा म्हणजे मुंबईमध्ये.
अमित शहा साहेब असतील, मोदी साहेब असतील, हे देशाच्या संपूर्ण महा महायुतीच्या यंत्रणेचं नेतृत्व करत आहेत. आम्ही अलायन्समध्ये भाजपसोबत आहोत, भाजप आमच्यासोबत आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. त्यामुळे आम्हाला तिकीटं कुठची पाहिजे, आम्ही कुठच्या लढणार आहोत हे आम्ही त्यांच्याकडे विनंती करू आणि आम्हाला खात्री आहे की मान सन्मानानंच होईल आणि चांगलं सीट शेअरिंग होईल.
एक शेवटचा मुद्दा, सरकारमध्ये मित्र पक्षामध्ये सर्व काही आणलेलं आहे का? कारण की दोन सरकारमध्ये दोन पक्ष दिसतात, अशा सगळ्या घडामोडी करतात. लोकसभा निवडणूक असेल किंवा विजय शिवतारेंचे स्टेटमेंट यानुसार सगळं आलेलं आहे भविष्यात.
स्वतःच्या वैयक्तिक घरामध्ये सुद्धा पाठीपुढं होत असतं, त्याच्यामुळं हे जिवंतपणाचं लक्षण आहे. त्याच्यामुळे चिंता जास्त करण्याची आवश्यकता नाही. सीट शेअरिंग सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल, त्याची देखील तुम्हाला बातमी मिळणार नाही. आम्ही भांडलो याची देखील तुम्हाला बातमी मिळणार नाही. पण तुम्हाला देखील दररोज काहीतरी मिळावं यासाठी कुठेतरी अशा सगळ्या गोष्टी होतात, त्या तुम्ही जास्त मनावर घेऊ नये आणि दाखवू नये. समुद्र किनाऱ्याला लागून असल्यामुळं डिफेन्समध्ये समुद्र किनाऱ्यावर आणि समुद्रावर आधारित ज्या काही शस्त्रास्त्र बनवले जातात त्याचा एमओयू रत्नागिरीमध्ये होण्याची शक्यता आहे. निकाल हा एम I D सीच्या बाजूने लागलेला आहे, परंतु आठ तारखेपर्यंत त्यांना सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची मुभा आहे. आणि मला खात्री आहे, आम्ही कॅवेट सुप्रीम कोर्टामध्ये देखील दाखल करून ठेवलं आहे. पण मला असं वाटतं की रत्नागिरीकरांसाठी आठ तारखेला जर कॅवेट न दाखल करता ही पाचशे एकर जागा जर आमच्या ताब्यामध्ये आली तर तो फार मोठा आनंदाचा क्षण आहे. कारण पाचशे एकर जमीन ही एम I D सीच्या ताब्यात कोर्टाकडनं येणं हे Maharashtra च्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मग त्या दोनशे एकरवर डिफेन्स क्लस्टर निर्माण करण्याचा निर्णय उद्योगमंत्री म्हणून मी घेतला आहे, परंतु त्याला आठ तारखेपर्यंत वाट बघावी लागेल.